veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
भगवान गोगाजी महाराज नवमी उत्साहात,वाल्मिकी समाजाचे आयोजन. वाल्मिकी समाजातर्फे गोगाजी बाबा यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नागपंचमीला गोगाजी बाबा यांची स्थापना केली जाते, तर कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी लोकदैवत गोगाजी बाबा यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. महाकाली मंदिरजवळ गोगाजी बाबा यांचं स्थान आहे. नागपंचमीपासून भगवान गोगाजी यांचे सेवाधारी उपवास करतात व विना चप्पलने राहतात. त्याचप्रमाणे बाबांच्या स्थानावरच सेवाधारी भजन कीर्तन करतात. भगवान गोगाजींची पूजा आराधना करतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाकाली मंदिरापासून भव्य दिव्य अशी मिरवणूक गोगाजी बाबा यांची काढण्यात आली. ढोल, ताशे, डीजे व झांज पथक तसेच झेंडे व फटाक्यांची आतिषबाजी करून मिरवणूक काढण्यात आली. पुरुष, महिला, युवक, युवती व मोठ्या संख्येने संख्येत वाल्मिकी समाज बांधव मिरवणुकीमध्ये सामील झाले होते. नाचत गाजत गोगाजी बाबा यांचा जय जयकार लावत मिरवणूक शास्त्री चौक, टिळक चौक, सिनेमा चौक, गांधी चौक होत शहीद भगतसिंग चौक ते रामदेव बाबा मंदिरापर्यंत मिरवणूक काढण्यात आली व रामदेव बाबा मंदिरामध्ये लोकदैवत गोगाजी बाबा यांची पूजा आरती केल्यानंतर भक्तांना प्रसाद वितरित करण्यात आला.